Ambernath मधील काही समाजकंटक पक्षाच्या व माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या तसेच Ambernath मध्ये होणाऱ्या विकास कामांच्या विरोधात काम करत आहेत. पण माझी हत्या झाली तरी चालेल, मी मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांची साथ सोडणार नाही व Ambernath शहराचा सर्वांगीण विकास कधीच थांबू देणार नाही, अशी खळबळजनक पोस्ट त्यांनी आपल्या इंस्टाग्रामवर केली आहे. नेमका हा प्रकार काय आहे ते आपण जाणून घेऊया. सोमवारी आमदार किणीकर यांनी पालिका कार्यालयात आढावा बैठक आयोजित केली होती. या आढावा बैठकीमध्ये किणीकर यांनी सर्वच अधिकाऱ्यांना धारेवर धरले होते. या आढावा बैठकीला शिंदे सेनेचे अनेक लोकप्रतिनिधी आणि पदाधिकारी देखील उपस्थित होते. गेल्या काही महिन्यांपासून Ambernath शहरात किणीकर आणि शिवसेना शहरप्रमुख वाळेकर यांच्यात वाद सुरू असल्यानं एकमेकांना शह देण्यासाठी हे दोन्ही गट सक्रिय झाले आहेत. त्यामुळेच किणीकर यांच्या बैठकीदरम्यान शिंदे सेनेच्या दुसऱ्या गटाने मीटिंग हॉलच्या बाहेर कार्यकर्त्यांची गर्दी करून दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. मीटिंग उरकल्यानंतर आमदार किणीकर बाहेर आल्यानंतर दुसऱ्या गटाच्या कार्यकर्त्यांना पाहून वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न होत असल्याची त्यांना जाणीव झाली. पालिका कार्यालयातील या गोंधळाच्या परिस्थितीनंतर आमदार किणीकर यांनी आपल्या जीवाला धोका असल्याचं आणि आपला जीव गेला तरी मुख्यमंत्र्यांची साथ सोडणार नाही अशी पोस्ट करून शहरात खळबळ माजवली आहे. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.